नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुमचं आपल्या पॉडकास्टच्या एका अत्यंत विशेष भागामध्ये. मी आहे तुमचा host book summary by Shreyas आणि आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याचा मूळ उद्देश आहे. तुम्ही कधी स्वतःला प्रश्न विचारलाय की मी जे काही करतोय, नोकरी, शिक्षण, पैसे कमवणं, नातेसंबंध टिकवणं, या सगळ्याच्या शेवटी मला नक्की काय हवंय? बहुतेक लोकांचं उत्तर एकच असतं, मला आनंद हवाय. I just want to be happy. पण गंमत अशी आहे की ज्या गोष्टीचा आपण आयुष्यभर पाठलाग करतो ती गोष्ट नक्की काय आहे आणि ती कशी मिळवायची हेच आपल्याला शाळेत किंवा कॉलेजमध्ये कधीच शिकवलं जात नाही. आज आपण ज्या पुस्तकावर चर्चा करणार आहोत ते पुस्तक आनंदाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कायमचा बदलू शकतं. पुस्तकाचं नाव आहे the art of happiness. याचे लेखक आहेत नोबेल शांतता पुरस्कार विजेते परमपूज्य चौदावे Dalai लामा आणि मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर हॉवर्ड कटलर. हे पुस्तक म्हणजे केवळ एक धार्मिक ग्रंथ नाही किंवा केवळ सायकॉलॉजीचं पुस्तक नाही. हा पूर्व आणि पश्चिम म्हणजेच ईस्टर्न विजडम आणि वेस्टर्न सायन्स यांचा एक सुंदर संगम आहे. पुढच्या काही मिनिटात आपण या पुस्तकाचे बारकावे उलगडणार आहोत. आनंद म्हणजे काय, तो बाहेरच्या जगात मिळतो की आत, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुःख असतानाही आपण आनंदी राहू शकतो का? चला तर मग सुरू करूयात हा प्रवास मनाच्या गाभाऱ्यात. मित्रांनो, पुस्तकाच्या सुरुवातीलाच Dalai लामा एक खूप मोठं विधान करतात. ते म्हणतात, माझा विश्वास आहे की आपल्या आयुष्याचा मुख्य उद्देश आनंद मिळवणे हाच आहे. ऐकायला हे खूप साधं वाटतं नाही का? पण जरा खोलवर विचार करा. अनेकदा आपल्याला वाटतं की आनंद ही एक दैवी देणगी आहे किंवा ती नशिबाने मिळते. तो बघ किती नशीबवान आहे म्हणून तो आनंदी आहे असं आपण म्हणतो. पण Dalai लामा हे नाकारतात. ते म्हणतात, आनंद ही काही अशी गोष्ट नाही जी तुम्हाला आयती मिळते. Happiness is a skill. आनंद हे एक कौशल्य आहे. जसं तुम्ही सायकल चालवायला शिकता, स्वयंपाक करायला शिकता, तसं तुम्ही आनंदी राहायलाही शिकू शकता. डॉक्टर कटलर पुस्तकात एक महत्त्वाचा मुद्दा मांडतात. ते म्हणतात की आपण अनेकदा सुख आणि आनंद यात गल्लत करतो. बघा हां, तुम्हाला एखादा छान सिनेमा बघून मजा येते किंवा आवडता पदार्थ खाल्ल्याने सुख मिळतं, पण ते क्षणिक असतं. पदार्थ संपला की सुख संपतं. पण आनंद? आनंद ही मनाची एक स्थायी अवस्था म्हणजेच स्टेट ऑफ माइंड आहे. Dalai लामा सांगतात की आपल्या मनाला प्रशिक्षण म्हणजेच माइंड ट्रेनिंग देऊन आपण ही अवस्था मिळवू शकतो. यासाठी बाह्य परिस्थिती बदलण्याची गरज नाही, तर आपला त्या परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे. एक उदाहरण देतो. समजा तुमची गाडी ट्रॅफिकमध्ये अडकली. आता दोन पर्याय आहेत. एक, तुम्ही चिडचिड करू शकता, हॉर्न वाजवू शकता, जेणे ट्रॅफिक सुटणारच नाही, पण तुमचा रक्तदाब नक्की वाढेल. दुसरा पर्याय, तुम्ही तो वेळ एखादं गाणं ऐकण्यात किंवा फक्त शांत बसून श्वासावर केंद्रित करण्यात घालवू शकता. घटना तीच आहे, ट्रॅफिक, पण अनुभव वेगळा आहे. का? कारण मनाची अवस्था वेगळी आहे.
लेखक म्हणतात, आपली आनंदाची पातळी ही आपल्या आजूबाजूच्या घटनांवर अवलंबून नसावी, तर ती आपल्या आंतर्गिक शिस्तीवर अवलंबून असायला हवी. आता आपण पुस्तकाच्या गाभ्याकडे वळूया. या पुस्तकातला सर्वात महत्त्वाचा शब्द जर कोणता असेल तर तो आहे करुणा, म्हणजेच कम्पॅशन. आजच्या जगात आपण खूप कनेक्टेड आहोत, पण तरीही खूप एकटे आहोत. लोनलीनेस किंवा एकाकीपणा ही आजची सर्वात मोठी समस्या आहे. Dalai लामा यावर एकच उपाय सांगतात, इतरांशी स्वतःला जोडून घेणं. पण हे जोडणं कसं असावं? केवळ स्वार्थासाठी नसावं. Dalai लामा म्हणतात, जर तुम्हाला आनंदी व्हायचं असेल तर करुणा म्हणजेच कम्पॅशन आचरणात आणा आणि जर तुम्हाला इतरांना आनंदी करायचं असेल तरीही करुणाच आचरणात आणा. डॉक्टर कटलर यांनी त्यांना विचारलं की पाश्चिमात्य देशात लोक प्रेमात पडतात, पण ते प्रेम जास्त काळ टिकत का? त्यावर दलाई लामांचं उत्तर खूप मार्मिक होतं. ते म्हणाले, कारण ते प्रेम बहुतेकदा आसक्तीवर आधारित असतं, करुणेवर नाही. जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीकडे फक्त ती व्यक्ती मला काय देऊ शकते या नजरेने बघतो, तेव्हा ते प्रेम नाही, तो व्यवहार असतो. खऱ्या करुणेचा अर्थ काय? समोरचा माणूस, मग तो तुमचा मित्र असो, शत्रू असो किंवा एक अनोळखी व्यक्ती, त्यालाही माझ्यासारखंच सुखी व्हायचं आहे आणि त्यालाही दुःख नको आहे, ही जाणीव असणं म्हणजे करुणा. जेव्हा तुम्ही समोरच्या व्यक्तीमध्ये स्वतःला बघता, तेव्हा तुमच्या मनातला द्वेष, राग आणि मत्सर कमी होतो आणि जेव्हा द्वेष कमी होतो, तेव्हा मनात जी जागा रिकामी होते तिथे आनंद प्रवेश करतो. त्यामुळे मित्रांनो, आनंदी होण्याचा शॉर्टकट काय असेल? तर स्वतःचा विचार थोडा कमी करा आणि इतरांचा विचार थोडा जास्त करा. सेल्फ सेंटर्डनेस किंवा आत्मकेंद्रित वृत्ती हेच दुःखाचं मूळ आहे. आता तुमच्या मनात प्रश्न येईल की हे सगळं ठीक आहे हो, पण आयुष्यात जेव्हा खरंच मोठं दुःख येतं, जवळची व्यक्ती जाते किंवा आजारपण येतं, तेव्हा काय करायचं? तेव्हा हे तत्वज्ञान उपयोगाचं ठरतं का? हाच प्रश्न डॉक्टर कटलर यांनीही विचारला होता. बौद्ध तत्वज्ञानानुसार दुःख हे अटळ आहे. Pain is inevitable. तुम्ही कितीही श्रीमंत असा किंवा शक्तिशाली, म्हातारपण, आजार आणि मृत्यू हे येणारच आहेत. पण Dalai लामा इथे एक सूक्ष्म फरक करतात. ते म्हणतात, "Pain is inevitable, but suffering is optional." वेदना अटळ आहेत, पण दुःख मानून घेणं हे ऐच्छिक आहे. हे समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. समजा तुम्हाला शारीरिक वेदना होत आहेत. ती झाली पहिली गोष्ट. पण त्या वेदनेमुळे मलाच का, आता माझं कसं होणार, अशी जी मानसिक चिंता तुम्ही करता, ती झाली दुसरी गोष्ट. Dalai लामा म्हणतात की आपण त्या दुसऱ्या गोष्टीमुळे जास्त त्रासून जातो. या पुस्तकात शिफ्ट इन पर्स्पेक्टिव्ह म्हणजे दृष्टिकोन बदलणे यावर खूप भर दिला आहे.
जेव्हा तुम्हाला दुःख होतं तेव्हा तुम्हाला वाटतं की जगात फक्त मीच दुःखी आहे. यामुळे तुम्ही स्वतःला कोशात बंद करता. पण जेव्हा तुम्ही हे जाणता की हे दुःख मानवी आयुष्याचा एक भाग आहे आणि जगात करोडो लोक अशाच वेदनेतून जात आहेत, तेव्हा तुमचं दुःख हलकं होतं. तुमचं दुःख वैयक्तिक राहत नाही, ते वैश्विक होतं. Dalai लामा स्वतःचंच उदाहरण देतात. त्यांना स्वतःचा देश सोडावा लागला, त्यांचे लोक मारले गेले, पण तरीही त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आहे. का? कारण त्यांनी त्या दुःखात अडकून न राहता त्या दुःखाचा वापर करुणा वाढवण्यासाठी केला. त्यांनी शत्रूबद्दल राग धरला नाही, कारण राग धरून शत्रूचं नुकसान होण्याआधी स्वतःचं जास्त नुकसान होतं. त्यामुळे दुःख आल्यावर व्हाय मी, म्हणजे मीच का, असं विचारण्यापेक्षा त्या दुःखातून मी काय शिकू शकतो आणि याचा वापर मी इतरांना समजून घेण्यासाठी कसा करू शकतो हा विचार करणं म्हणजेच आर्ट ऑफ हॅपीनेस. आपल्या आनंदाचे सर्वात मोठे शत्रू कोण? बाहेरची माणसं नाही, आपले आंतरिक शत्रू, राग, भय आणि द्वेष. पुस्तकाचा हा भाग मला वैयक्तिकरित्या खूप भावला, कारण आपण सगळेच कधी ना कधी रागावतो. डॉक्टर कटलर विज्ञानाचा आधार घेऊन सांगतात की सततचा राग आणि द्वेष आपल्या आरोग्यासाठी कसा घातक आहे. पण Dalai लामा यावर आध्यात्मिक उपाय सांगतात. ते म्हणतात, राग हे संरक्षणाचं साधन वाटू शकतं, पण प्रत्यक्षात ते विनाशाचं साधन आहे. रागावरचा उपाय काय? तर संयम आणि सहनशीलता. अनेकदा सहनशीलता कमजोरी समजली जाते. अरे, त्याने माझा अपमान केला आणि मी गप्प बसू? पण Dalai लामा म्हणतात, रागाला रागाने उत्तर देण्यासाठी ताकद लागत नाही, ते तर कोणीही करू शकतं. पण रागाला शांततेने उत्तर देण्यासाठी खरी आंतरिक ताकद लागते. मग हे प्रॅक्टिकली कसं करायचं? जेव्हा तुम्हाला राग येईल तेव्हा लगेच प्रतिक्रिया देऊ नका. थोडा वेळ घ्या, त्या रागाचं विश्लेषण करा. मला राग का आला? माझ्या अपेक्षेनुसार काही घडलं नाही म्हणून. जेव्हा तुम्ही स्वतःच्या मनाचे निरीक्षक बनता तेव्हा त्या रागाची तीव्रता कमी होते. या पुस्तकात अजून एक सुंदर कॉन्सेप्ट आहे, एनलाइटेंड सेल्फ इंटरेस्ट, म्हणजेच विवेकी स्वार्थ. काही लोक म्हणतात की क्षमा करणं म्हणजे समोरच्यावर उपकार करणं. नाही, तुम्ही क्षमा समोरच्यासाठी नाही तर स्वतःसाठी करता. कारण जोपर्यंत तुम्ही मनात राग धरून ठेवता तोपर्यंत तुम्ही स्वतःला जाळत असता. त्यामुळे स्वतःच्या मनशांतीसाठी क्षमा करा. हा झाला विवेकी स्वार्थ. तर मित्रांनो, the art of happiness या पुस्तकाचा हा प्रवास आता आपण थांबवतो आहोत. पण हा शेवट नाही, तर एका नवीन सुरुवातीची नांदी आहे. आज आपण काही मिनिटात जे काही पाहिलं त्याचा थोडक्यात सारांश घेऊया. एक, आनंद ही योगायोगाने मिळणारी गोष्ट नाही, तर ते मनाला दिलेलं प्रशिक्षण आहे. दोन, खऱ्या आनंदाचा मार्ग करुणा आणि इतरांशी जोडल्या जाण्यात आहे. तीन, दुःख हे टाळता येत नाही, पण दृष्टिकोन बदलून त्याचा त्रास कमी करता येतो. चार, राग आणि द्वेष हे विषासारखं आहे आणि क्षमा हे त्यावरचं औषध आहे. Dalai लामा हे वारंवार सांगतात की हे बदल एका रात्रीत होणार नाहीत, त्यासाठी सातत्य हवं. आज थोडा सराव, उद्या थोडा सराव, अशा प्रकारे हळूहळू मनाचं परिवर्तन होतं.
तुम्ही आजपासून एक छोटी सुरुवात करू शकता. रोज सकाळी उठल्यावर स्वतःला सांगा की आजचा दिवस मी आनंदी राहण्याचा प्रयत्न करीन आणि शक्य तितकं इतरांना मदत करीन. बघा दिवसभरात काय जादू होते ते. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला? The art of हॅपीनेसमधला कोणता विचार तुम्हाला सर्वात जास्त भावला, हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुढच्या भागात भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत हसत रहा आणि मुख्य म्हणजे आनंदाचा सराव करत रहा. धन्यवाद. शुभ दिवस.